आपण पाहत आहात Satyadarshan News.
आडम मास्तर यांचा डॉक्टर पल्लोलु यांना न्याय न मिळाल्यास राज्यव्यापी आंदोलन करण्याचा इशारा. सोलापूर शहर मध्य विधानसभाचे माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, प्रमोद गायकवाड व समन्वय गटू यांनी सोलापूर महानगरपालिका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलु YH यांच्यावर मनपा प्रशासनाने कोरोना काळात चुकीचे नियमबद्ध असंबंधित नियुक्ती नसलेले ठिकाणीचे सेवेतून कमी करण्याचे अन्यायकारक कारवाई केल्याने श्री जांबमुनी मोची समाज अध्यक्ष करेप्पा जंगम यांच्या अध्यक्षतेखाली पुकारलेल्या पूनम गेट जिल्हा परिषद सोलापूर येथे बेमुदत धरणे व साखळी आंदोलन उपोषणस्थळी भेट दिली. डॉक्टर पल्लोलु यांच्यावरील अन्यायकारक कारवाईची वस्तुस्थिती जाणून घेतले व डॉक्टर पल्लोलु यांना न्याय मिळेपर्यंत व नियमबाह्य कारण रद्द करून त्यांना पूर्ववत आरोग्य विभागात पूर्वपदावर रुजू करण्याच्या आंदोलनास पाठिंबा दिला आहे. यावेळी आडम मास्तर म्हणाले की, मनपा आयुक्त शीतल तेली उगले मॅडम यांनी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलु यांनी कोरोनाच्या महामारीच्या महत्त्वाचे जबाबदारी पार पाडली आहे व त्यांच्यावरील अन्यायकारक कारवाईची वस्तुस्थिती लक्षात घेऊन व आरोग्य अधिकारी डॉक्टर मंजिरी कुलकर्णी यांनी आरोग्य विभाग करून डॉक्टर पल्लोलु YH यांना सेवेत सामावून घेण्यासाठी मान्यतेसाठी पाठवलेल्या प्रस्तावित प्रस्तावाला आयुक्त तेली उगले मॅडम यांनी मान्यता देऊन डॉक्टर पल्लोलु YH यांना न्याय द्यावेत. तसे न झाल्यास महाराष्ट्र राज्यव्यापी तीव्र आंदोलन सुरू करता येईल, असे माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी म्हणाले आहे.
आमरण उपोषण नाही ना, साखळी उपोषण. ते साखळीचं पण त्या वेळेला तुला कोर्टात जायला सांगितलं काय?
आणि सर, तुम्ही